मार्केटमध्ये खूप सारे facewashes available आहेत. त्यातले काही फेसवॉश पॅराबिन आणि सल्फेट फ्री आहेत, तर काही फेसवॉशमध्ये भरपूर केमिकल्स आहेत. काही फेसवॉश ऑइली स्किनसाठी चांगले आहेत, तर काही फेसवॉशेसला मोठे मोठे डर्मॅटॉलॉजिस्ट म्हणजे स्किनचे डॉक्टर्ससुद्धा रेकमेंड करतात. पण या इतक्या सगळ्या फेसवॉशेसमधून नेमका कोणता फेसवॉश वापरायचा किंवा आपल्याला कोणता फेसवॉश सूट होईल याबद्दल खूप कन्फ्युजन होतं, राईट? आणि माझ्या व्हिडिओजच्या कमेंट्समध्ये सुद्धा कोणता फेसवॉश वापरावा असे बरेच जण विचारत असतात. सो आज मी तुमचं कन्फ्युजन जे आहे ना ते कायमचं दूर करणार आहे, कारण आज मी मार्केटमध्ये कॉमनली अवेलेबल असणाऱ्या आणि मोठ्या प्रमाणावर यूज होणाऱ्या पाच फेसवॉशेसचा रिव्ह्यू करणार आहे. म्हणजे हा व्हिडिओ बघून तुम्हाला तुमच्यासाठी तुम्हाला सूट होणारा फेसवॉश सिलेक्ट करता येईल आणि तुमचं कन्फ्युजन कायमचं दूर होईल. सो हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप हेल्पफुल असणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सो फर्स्ट जो फेसवॉश आहे तो आहे Himalaya purifying neem face wash. So हा जो फेसवॉश आहे तो इंडियामध्ये कॉमनली युज्ड फेसवॉश आहे म आणि टीनेजर्सला तर हा फेसवॉश खूप जास्त आवडतो. teenagers मोठ्या प्रमाणावरती हा फेसवॉश वापरतातच आणि मलासुद्धा पर्सनली हा फेसवॉश फार आवडतो. म्हणजे माझ्या कॉलेज च्या दरम्यान किंवा मी स्कूलमध्ये असताना जेव्हा मी नवीन नवीन फेसवॉश वापरायला लागले होते तेव्हा हाच फर्स्ट माझा फेसवॉश होता. So I just love it. आणि आतासुद्धा मी दुसरे फेसवॉशेस वापरते, पण मधून मधून मी हा सुद्धा फेसवॉश वापरतच असते. So this is my all time favourite face wash. So आता हा जो फेसवॉश आहे ना तो याच्यामध्ये नीम आहे. सो नीम अँटीबॅक्टेरियल असतं. सो इथे त्यांनी क्लेम तर केलेला आहे की हा जो फेसवॉश आहे ते तुमचा ॲक्ने प्रिव्हेंट करतो. तर ॲक्ने प्रिव्हेंट होतात असं मी म्हणणार नाही, कारण फेसवॉशचं काम असतं तुमच्या चेहऱ्याला क्लीन करणं. तर तुमचे पिंपल्स क्युअर होतील. इवन ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये पण ते लोकं दाखवतात की पिंपल्स आलेत आणि ते क्युअर झालेत. तर पिंपल्स तुमचे क्युअर होत नाहीत कोणत्याही फेसवॉशने. फेसवॉशचं काय काम असतं, तुमच्या चेहऱ्याला क्लीन करणं. सो हा फेसवॉश ते काम एकदम व्यवस्थित करतं. पण हा जो फेसवॉश आहे ना ते तुमचे पिंपल्स एकदम म्हणजे तुमचा चेहरा खराब होऊन नाही देत हा फेसवॉश. म्हणजे तुम तुम्हाला जर पिंपल्स आलेत तर तुमचा चेहरा अजून पिंपल्स येऊन खराब नाही होणार. सो ती काळजी हा फेसवॉश घेतो. पण ऑफकोर्स तुम्हाला यातून असं काही प्रिव्हेन्शन नाही मिळणार किंवा क्युअरसुद्धा नाही मिळणार. सो हा एक पॉईंट इथे तुम्ही नोट करू शकता. अदर दॅन that याची जी कन्सिस्टन्सी आहे ती खूप जास्त थिक आहे. याचा फ्रेग्रन्स जो आहे तो सुद्धा असा ओव्हर पॉवरिंग नाही आहे, खूप छान असा फ्रेग्रन्स आहे त्याच्या, त्यामुळे तुमचं डोकं वगैरे फेसवॉश वापरल्यावरती अजिबात दुखणार नाही. So it is a good face wash overall आणि बरेच जण यूज करतात. आणि इनफॅक्ट हा जो फेसवॉश आहे ना त्यावरती बऱ्याच जणांचा खूप जास्त ट्रस्ट आहे. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल तुम्ही कुठे बाहेर फिरायला गेलाय आणि तुम्ही तुमचा फेसवॉश घेऊन जायला विसरलात आणि तुमच्या मैत्रिणीकडे जर हा फेसवॉश असेल तर तुम्ही अक्षरशः डोळे बंद करून हा फेसवॉश यूज करा. का? कारण आपण या फेसवॉशवरती खूप जास्त ट्रस्ट करतो आणि ते खूप जास्त इम्पॉर्टंट आहे.
सो मला तर हा facewash खूप जास्त आवडतो. I just love it आणि I am sure की तुम्हीसुद्धा हा facewash नक्की वापरतच असाल किंवा आयुष्यात कधी ना कधीतरी तुम्ही हा facewash वापरलाच असेल. आता कोणत्या स्किन टाईपसाठी हा facewash सूट होतो? तर सगळ्या स्किन टाईपला हा facewash सूट होतो, पण ऑइली स्किन टाईपसाठी ना हा facewash बेस्ट आहे. सो तुमची जर स्किन ऑइली असेल तर तुम्ही आरामात हा facewash use करू शकता. It is a boon for your skin. So yes, हा facewash तुम्हीसुद्धा नक्की वापरून बघा जर इन केस तुम्ही वापरला नसेल तर. सो आता नेक्स्ट जो facewash आहे तो आहे clean and clear face wash. आता हा जो clean and clear foaming face wash आहे तो सुद्धा इंडियामध्ये बरेच लोक वापरतात आणि खूप पॉप्युलर असा हा facewash आहे आणि सर्वात जास्त या फेसवॉशचा वापर teenagers करतात, राईट? सो मी सुद्धा हा facewash वापरला आहे आणि मला असं जाणवलं, म्हणजे सुरुवातीला तर मला हा facewash खूप जास्त आवडायचा, पण हळूहळू मला असं रिअलाईज झालं की हा facewash वापरल्यानंतर माझी स्किन खूप जास्त ड्राय आउट होतीये. जर एखादा facewash स्किनला ड्राय करत असेल ना खूप जास्त प्रमाणात, तर तो facewash तुमच्या स्किनसाठी चांगला नाही आहे. आता हा जो स्किनला ड्राय करण्याचा जो मुद्दा आहे तो खूप जास्त सब्जेक्टिव्ह आहे आणि तुमची स्किन याने जास्त ड्राय आउट होत नसेल तर तुम्ही हा facewash वापरू शकता. पण मला पर्सनली या फेसवॉशचा असा अनुभव आला की माझी स्किन याने खूप जास्त ड्राय होत होती. सो मी हा facewash यूज करणं बंद केलं आणि मी वापरतसुद्धा नाही. पण असे बरेच लोक आहेत ज्यांना हा facewash खूप जास्त प्रमाणात आवडतो आणि ते वापरतात सुद्धा. सो तुम्हाला सुद्धा हा facewash आवडत असेल किंवा सूट होत असेल तर तुम्ही तो नक्की वापरू शकता. आता या फेसवॉशच्या कन्सिस्टन्सीबद्दल बोलायचं गेलं तर खूप रनी कन्सिस्टन्सी आहे. facewash दिसताना खूप क्लिअर दिसतो आणि खूप पातळ असा facewash आहे आणि याच्यामध्ये खूप छान फोम क्रिएट होतो. सो तुम्हाला असं जाणवतं की तुमचा चेहरा अक्षरशः खूप चांगल्या प्रकारे क्लीन झाला आहे. सो हा या फेसवॉशचा प्लस पॉईंट आहे. सो जसं मी आधी सांगितलं, तुम्ही तुमचा कॉल घेऊ शकता. तुम्हाला जर हा facewash आवडत असेल तर तुम्ही यूज करू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, हा facewash वापरल्यावर स्किनला व्यवस्थित क्लीन करून घ्या, ते तुमच्यासाठी जास्त बेनिफिशियल राहील. आता नेक्स्ट जो facewash आहे ना तो आहे Biotique honey gel face wash. So हा जो पर्टिक्युलर facewash आहे तो कॉम्बिनेशन स्किनसाठी अमेझिंग आहे. माझी स्वतःची स्किन कॉम्बिनेशन आहे. आता कॉम्बिनेशन स्किन म्हणजे काय, तर कॉम्बिनेशन स्किनमध्ये ना तुमचा टी झोन एरिया म्हणजे तुमचं कपाळ, तुमचं नाक आणि तुमचा जो तोंडाजवळचा भाग असतो तो ऑइली असतो आणि बाकीची स्किन नॉर्मल किंवा ड्राय असते. याला कॉम्बिनेशन स्किन टाईप असं म्हणतात. सो तुमची जर स्किन टाईप कॉम्बिनेशन असेल ना तर हा facewash तुमच्या स्किनवरती उत्तमरित्या काम करणार आहे. फक्त या फेसवॉशचा एक मायनस पॉईंट आहे की त्यांनी ना त्यांची संपूर्ण इन्ग्रेडियंट लिस्ट मेन्शन केली नाही आहे. म्हणजे त्यांनी फक्त टेन पर्सेंट इन्ग्रेडियंट मेन्शन केलेत, जे चुकीचं आहे, राईट? म्हणजे आता फॉर एक्झाम्पल मी हा facewash वापरते.
आणि यातला एखादा इन्ग्रेडियंट मला सूट नाही झाला, मला रिॲक्शन झाली आणि याच्यात इन्ग्रेडियंट लिस्ट मेन्शनच नाही आहे, तर मग मला कळणारच नाही की नक्की मला कोणत्या इन्ग्रेडियंटची रिॲक्शन झाली आहे किंवा मला काय सूट नाही झालं आहे. पण जर यांनी इन्ग्रेडियंट लिस्ट मेन्शन केली तर ऑफकोर्स मी फिगर आउट करू शकेल की बाबा यातला कोणता इन्ग्रेडियंट मला सूट नाही झाला किंवा कशाची मला एक्झॅक्टली रिॲक्शन झाली आहे. आणि काय होतं ना, आपण असा एखादा फेसवॉश वापरायला गेलं ना, आपल्याला जरी तो फेसवॉश आवडला असेल तरी आपला त्याच्यावरती ट्रस्ट बसत नाही, कारण ऑफकोर्स अरे कंपनीने इन्ग्रेडियंट्सच मेन्शन नाही केलेत, मग कसा माझा ट्रस्ट बसणार, राईट? सो हा फॅक्टर इथे येऊन जातो. सो कोणत्याही कंपनीने इन्ग्रेडियंट लिस्ट मेन्शन करणं फार महत्त्वाचं आहे. म्हणजे अशा बऱ्याचशा कंपनी आहेत ना ज्यांच्या प्रोडक्टमध्ये खूप जास्त केमिकल असतात, म्हणजे फेसवॉशेसमध्ये किंवा शॅम्पूजमध्ये अगदी ते संपूर्ण प्रोडक्ट केमिकल्सने भरलेलं असतं, पण तरीसुद्धा ते इन्ग्रेडियंट लिस्ट मेन्शन करतात, कारण ते खूप गरजेचं आहे, तरच कस्टमरचा तुमच्यावरती विश्वास बसतो. So yes, it is very important की इन्ग्रेडियंट लिस्ट मेन्शन असावी. बाकी ओव्हरऑल याची जी कन्सिस्टन्सी आहे ती रनी आहे, पातळ फेसवॉश आहे हा, छान प्रकारे फोम करतो, तुमच्या चेहऱ्याला खूप चांगल्या प्रकारे क्लीन करतो. सो जेव्हा तुम्ही हा फेसवॉश वापरता ना तेव्हा तुमची स्किन एकदम रिफ्रेश होऊन जाते, खूप छान वाटतं हा फेसवॉश वापरल्यावर. फक्त एकच मायनस पॉईंट आहे की इन्ग्रेडियंट लिस्ट मेन्शन नाही आहे, सो तेच एक आहे. बाकी ओव्हरऑल फेसवॉश खूप छान आहे, सो तुम्ही वापरू शकता. मी तर स्केप्टिकल होऊन जाते हा फेसवॉश वापरताना, पण तुम्ही जर आधीपासून हा फेसवॉश वापरताय आणि तुम्हाला आवडत असेल तर मे बी तुम्ही कंटिन्यू करू शकता. सो आता नेक्स्ट जो फेसवॉश आहे तो आहे पॉन्ड्सचा pure detox face wash. So हा जो फेसवॉश आहे ना तो ऑइली स्किनसाठी बेस्ट आहे, कारण याच्यामध्ये आहे चारकोल आणि चारकोल ऑइली स्किनसाठी खूप छान असतो. सो तुमच्या स्किनमधली जी घाण असते, जे काही इम्प्युरिटीज असतात ते चारकोल सगळं काही अट्रॅक्ट करून टाकतो आणि तुमच्या स्किनला एकदम क्लीन करतो. सो येस, हा फेसवॉश ऑइली स्किनसाठी बेस्ट आहे. प्लस या फेसवॉशचा एक प्लस पॉईंट आहे की हा जो फेसवॉश आहे तो तुमच्या स्किनला एकदम ड्राय आउट नाही करत, जसं क्लीन अँड क्लिअर करतो. सो हा फेसवॉश तुमच्या स्किनला व्यवस्थित क्लीन करेल, तुमची स्किन एकदम तुम्हाला क्लीन आणि एकदम साफ वाटेल हा फेसवॉश वापरल्यावरती. पण ॲट the same time तुमची स्किन ड्राय नाही होणार, तुमची स्किन छान तुम्हाला सॉफ्ट आणि सपल वाटेल. सो हा फेसवॉश खूप छान आहे जर तुमची ऑइली स्किन असेल तर. इन केस जर ड्राय स्किन टाईपवाले हा फेसवॉश वापरताय तर तुम्हाला तुमच्या स्किनला व्यवस्थित मॉइश्चराईज कर करावा लागणार आहे हा फेसवॉश वापरल्यानंतर. पण ऑइली स्किनसाठी हा फेसवॉश अमेझिंग आहे, कारण ॲक्च्युली जे चारकोल असतं ते ऑइली स्किनसाठी बेस्ट असतं. सो तुमची जर स्किन ऑइली असेल तर हा फेसवॉश मी तुम्हाला हायली हायली रेकमेंड करेन.
फेसवॉशची जी कन्सिस्टन्सी आहे ती एकदम क्रीमी आहे आणि याचा कलर असा ब्लॅकिश किंवा ग्रेइश म्हणता येईल असा आहे. आणि हा जो फेसवॉश आहे ना तो तुमच्या चेहऱ्यावर लावल्यावरती खूप जास्त फोम क्रिएट करतो, लॅदर क्रिएट करतो. म्हणजे बेसिकली या फेसवॉशचा खूप जास्त फेस होतो. सो तुमचा चेहरा व्यवस्थित असा क्लीन झालेला तुम्हाला वाटू लागतो. फक्त हा फेसवॉश ना थोडासा स्ट्रॉंग आहे, त्यामुळे तुमच्या डोळ्यात जर हा फेसवॉश गेला तर तुमच्या डोळ्यांना थोडासा त्रास होऊ शकतो. सो हा फेसवॉश यूज करताना तुम्ही थोडासा केअरफुली यूज करा. बाकी ओव्हरऑल फेसवॉश एकदम मस्त आहे, खूप छान लॅदर क्रिएट करतो, त्यामुळे चेहरा पण तुमचा एकदम क्लीन होऊन जातो.
नेक्स्ट जो फेसवॉश आहे तो आहे मामा अर्थ फेसवॉश. आता तुम्ही यूट्यूब ओपन केलं तुम्हाला मामा अर्थची ॲड दिसते, फेसबुक ओपन केलं मामा अर्थची ॲड दिसते, बरेच इन्फ्लुएन्सर्स तुम्हाला मामा अर्थची ॲड करताना दिसतात, इवन बॉलिवूड सेलिब्रिटीजसुद्धा मामा अर्थची ॲड करतायत. सो हा जो प्रोडक्ट आहे याची खूप जास्त ॲडव्हर्टाइजमेंट प्रत्येक ठिकाणी तुम्हाला सोशल मीडियावरती दिसत असते आणि या ब्रँडची खूप जास्त हाईप होताना तुम्हाला सगळीकडे दिसते, राईट? सो एवढ्या सगळ्या ॲडव्हर्टिजमेंटमुळे ना असं कस्टमर्सच्या डोक्यात किंवा ॲज अ व्ह्यूवर माझ्या डोक्यात असा प्रश्न येतो की अरे इतकी ॲडव्हर्टाइजमेंट होते, इतके सगळीकडे याचे पॉझिटिव्ह रिव्ह्यूज आपल्याला बघायला मिळतात, पण हा जो ब्रँड आहे तो खरंच चांगला आहे का किंवा याचे प्रोडक्ट्स खरंच चांगले आहेत का, असा प्रश्न आपल्या मनात कुठेतरी येतोच, राईट? सो मी मामा अर्थचा उपटन फेसवॉश ट्राय केला आणि फेसवॉश बाबतीत बोलायला गेलं तर फेसवॉश चांगला आहे, त्याच्यात काही वाद नाही आहे. त्यांनी इथे काय सांगितलं आहे की तुमच्या चेहऱ्यावरचा टॅनिंग रिमूव्ह करण्यासाठी हा फेसवॉश खूप छान आहे असं इथे त्यांनी क्लेम केलं आहे. इथे लिहिलं आहे की ubtan face wash for tan removal असं त्यांनी इथे मेन्शन केलं आहे. पण प्रॉब्लेम कुठे होतो की जेव्हा तुम्ही हा फेसवॉश वापरता ना तेव्हा तुम्हाला वाटत नाही की तुम्ही एखादा फेसवॉश वापरताय, असं वाटतं की तुम्ही स्क्रब वापरताय, कारण याच्यामध्ये ना छोटे छोटे दाणे आहेत या फेसवॉशमध्ये. जसं स्क्रबमध्ये छोटे छोटे दाणे असतात ना जे तुमच्या स्किनला असं स्क्रब करत असतात, तसेच दाणे या फेसवॉशमध्ये पण आहेत आणि त्यामुळे हा फेसवॉश तुम्ही रोज यूज नाही करू शकत. म्हणजे तुम्ही जर रोज रोज तुमच्या स्किनला फिजिकली एक्सफोलिएट करताय तर ते तुमच्या स्किनसाठी हानिकारक असू शकतं. आणि हे जे ग्रॅन्युअल्स आहेत ना ते असे माइल्डसुद्धा नाही आहेत, एखाद्या स्क्रबमध्ये जसे ग्रॅन्युअल्स असतात ना तसेच हे ग्रॅन्युअल्स आहेत. सो मला तरी असं पर्सनली वाटतं ना की हा फेसवॉश आपण रोज नाही यूज करू शकत. आता याच्या क्लेमबद्दल बोलायला झालं जो की यांनी दिला आहे टॅन रिमूव्हल, तर टॅन रिमूव्हलसाठी हा जो फेसवॉश आहे तो बेस्ट आहे, कारण मी स्वतः यूज केला. तुम्ही जेव्हा हा फेसवॉश यूज करता ना तेव्हा इन्स्टंटली तुमच्या स्किनवरती तुम्हाला एक ग्लो दिसून येतो आणि तुमच्या चेहऱ्यावरती जे टॅन आहे ना ते इन्स्टंटली रिमूव्ह होऊन जातं. But at the same time तुम्ही हा फेसवॉश रोज नाही यूज करत, because मी जसं आधी सांगितलं याच्यामध्ये जे ग्रॅन्युअल्स आहेत ते तुमच्या स्किनसाठी हार्मफुल ठरू शकतात. सो तुम्ही काय करू शकता, तुमच्या स्किनला जर खूप जास्त टॅनिंग झालं असेल तर तुम्ही या फेसवॉशमध्ये इन्व्हेस्ट करू शकता आणि you know आठवड्यातून तीनदा किंवा चारदा मॅक्झिमम तुम्ही हा facewash वापरू शकता, पण रोज रोज हा facewash नका वापरू. याचे दुष्परिणाम तुम्हाला मे बी तुमच्या स्किनवरती दिसायला लागतील because of the granules that it has. पण या facewashमध्ये जे क्लेम केलं गेलं आहे टॅन रिमूव्हल वगैरे, या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत. याने खरंच तुमचा टॅन रिमूव्ह होतं. प्लस याच्यामध्ये हा उपटन facewash आहे, राईट? सो याच्यामध्ये टर्मरिक आहे, सॅफ्रॉन आहे, ज्या जे सगळे इन्ग्रेडियंट्स उटण्यामध्ये असतात ते सगळे इन्ग्रेडियंट्स याच्यामध्ये आहेत. त्यामुळे जेव्हा तुम्ही हा facewash चेहऱ्याला लावता ना तेव्हा पण असंच वाटतं की तुम्ही असं छान सुगंधी उटणं वापरताय. सो facewash खूप सुंदर आहे, तो तुमच्या स्किनवरती खूप चांगल्या प्रकारे काम करतो. प्लस हा facewash सगळ्या स्किन टाईप्सला सुटेबल आहे. फक्त याच्यामध्ये ते ग्रॅन्युअल्स आणि दाणे असल्यामुळे तुम्ही रोज वापरू नाही शकत आणि जर ॲक्ने प्रोन तुमची स्किन असेल मग तर अजिबातच वापरू नका. It is a big no no, कारण ॲक्ने प्रोन स्किनला अजून हा facewash हार्म पोचवू शकतो. कारण ॲक्ने प्रोन स्किनवरती तुम्हाला जर पिंपल्स वगैरे असतील आणि तुम्ही जर या facewashने स्किनला असं एक्सफोलिएट करताय तर तुमचे ॲक्ने जे आहेत ते जास्त प्रमाणात वाढू शकतात आणि तुमची स्किन जास्त खराब होऊ शकते. सो जर तुम्हाला पिंपल्सचा वगैरे त्रास असेल तर या facewashपासून तुम्ही लांब राहा.
मामाअर्थचा जो facewash आहे तो सुद्धा एकदम क्रीमी आहे आणि याचा कलर जो आहे तो येल्लो कलर आहे आणि यामध्ये असे छोटे छोटे ब्राऊन कलरचे दाणे किंवा ग्रॅन्युअल्स दिसून येतात. बाकी हा जो facewash आहे तो चेहऱ्याला व्यवस्थित क्लीन करतो, त्यात काही वाद नाही आहे. फक्त याच्यात जे ग्रॅन्युअल्स आहेत त्यामुळे हा चेहऱ्यावरती रोज रोज लावला तर थोडासा हार्श होऊ शकतो. That's it.
So yes, अशा प्रकारे या पाच facewashesचा रिव्ह्यू मी तुम्हाला दिलेला आहे. सो I am sure तुम्हाला आतापर्यंत लक्षात आलंच असेल की तुमच्या स्किन टाईपसाठी कोणता facewash चांगला आहे किंवा तुम्हाला कोणता यातला facewash सूट होणार आहे. सो जो facewash तुम्हाला सूट होईल असं तुम्हाला वाटतंय तो facewash तुम्ही नक्की वापरा आणि तुम्हाला तो facewash कसा वाटला, तुम्हाला तो ॲक्च्युली सूट झाला का हे मला कमेंट सेक्शनमध्ये येऊन नक्की सांगा. सोबतच हा जो माझा रिव्ह्यू आहे तो तुम्हाला आवडला का हे सुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. अजून कोणत्या प्रोडक्ट्सवरती मी रिव्ह्यूज घेऊन यावेत हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सुचवा. मी नक्की त्या पर्टिक्युलर टॉपिकवरती किंवा त्या प्रोडक्ट्सवरती रिव्ह्यू घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. त्याचसोबत हा पर्टिक्युलर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा lokmat Sakhi.